नामस्मरणाची शक्ती स्वामी समर्थांच्या अनुभवातून. नमस्कार सर्व भक्त मंडळी, आज आपण बोलणार आहोत त्या विषयाला शब्दच कमी पडतात. तो विषय आहे स्वामी समर्थांच्या नामस्मरणाची शक्ती. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ या नावाच्या उच्चाराने लाखो भक्तांचे जीवन पालटले आहे. हे नाव फक्त शब्द नाही, ही आहे एक अनुभूती, एक ऊर्जा आणि एक कृपा. नामस्मरण म्हणजे काय? नामस्मरण म्हणजे फक्त नाव घेणे नाही, तर ते मन, शरीर आणि आत्म्याने त्या दिव्यतेला स्मरण करणे. स्वामी समर्थ महाराज म्हणायचे, सातत्याने माझं नाव घेतलं तर मी तुझ्या जवळच आहे. आजच्या धकाधकीच्या जगात जेव्हा आपण बाहेरून खूप थकतो, हताश होतो, तेव्हा एकच नाव आपल्याला शांती देऊ शकतं, स्वामी समर्थ. नामस्मरणाचे मानसिक लाभ. आपल्या मनात जेव्हा भीती, चिंता, नैराश्य भरून येतं, तेव्हा स्वामींचं नाव घेतलं की विचार शांत होतात. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ हा जणू एक ध्यान आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही पाहिलं तर नामस्मरणामुळे मनात सकारात्मक विचार तयार होतात, रक्तदाब संतुलित राहतो आणि मनशांती मिळते. भक्तांचे अनुभव. नामस्मरणाने घडलेली चमत्कारी घटना. अनेक भक्त सांगतात की संकटाच्या वेळी त्यांनी काहीच केलं नाही, फक्त स्वामींचं नाम घेतलं आणि अचानक परिस्थिती बदलली. कोणी अडकलेली नोकरी मिळवली, कोणी गंभीर आजारातून बरे झाले, कोणी अपघातातून वाचले. आणि हे सगळं स्वामी समर्थ या नावातल्या चैतन्यामुळे. नामस्मरण हे नित्य साधन आहे. स्वामी समर्थ म्हणायचे, माझं नाम हेच तुझं कवच आहे. हे नामस्मरण केवळ संकटामध्येच नव्हे तर दररोजच्या जीवनातही करावं. सकाळी उठल्यावर, झोपण्यापूर्वी, काम करताना, कुठेही कधीही हे नाम घेता येतं आणि प्रत्येक वेळेस ते आपल्याला स्वामींच्या जवळ नेतं. स्वामी समर्थ यांचं नामस्मरण ही एक अमोघ साधना आहे. यात ना मोठा तप लागतो ना वेळ लागते, फक्त श्रद्धा आणि सातत्य. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ हे नाव घेत राहा, कारण हे नामच आहे आपल्या आयुष्याला दिशा देणारं आणि अडचणीमधून बाहेर काढणारं. जय जय स्वामी समर्थ.